सिद्धी जौहर नावाचं संकट होतं. गड सोडणं काळाची गरज होती. पण तेवढ्यामध्ये राजाच्या बुद्धीनं प्लॅन केला, गडावरतून दोन पालख्या काढायच्या. एका पालखीमध्ये प्रति शिवाजी बसल, दुसऱ्या पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज बसतील, असं नियोजन त्यांनी केलं होतं. पण त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना त्यावेळेस गरज होती राजांसारखे दिसणाऱ्या एका मावळ्याची. त्या मावळ्याचं नाव होतं शिवा न्हावी. अरे, एका न्हावी समाजाचं रक्त मराठा समाजाकरता कामी आलंय. अरे, एका धनगर समाजाचं रक्त मराठा समाजाकरता कामी आलंय. अरे, अठरा पगड जातीचं आहे स्वराज्य आहे, कष्टकऱ्यांचं स्वराज्य आहे, शेतकऱ्यांचं स्वराज्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं, अरे शिवा, बहिर्जी नायकांना सांगितलं, राजे, तुमच्यासारखा एक तुमच्यासारखा एक मावळा आहे. राजा, तुम्ही गडावरती जर नसाल तर राजे त्यालाच मुजरा करतात लोक, त्यालाच मावळे मुजरा करतात, त्याला घेऊन या म्हटले. आणि घेऊन गेल्याच्या नंतर शिवा न्हाव्याने सांगितलं, राज द्या तुमची तलवार, राजा द्या तुमची भवानी, राजा द्या तुमचा मुकुट. अरे शिवा, हे घालून तुला जिथं जायचंय ना म्हटले तिथनं तुला परत यायचं नाही. अहो जातो की राज, जातो की राज. राजा लक्षात ठेवा, शंभर दिवस शिवा न्हावी म्हणून जगण्यापेक्षा, शंभर दिवस शिवा न्हावी म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरल राज. जातो की राज, जातो की राज, जातो की राज. त्याला आता मुकुट दिला, तलवार दिली, सिद्धीच्या सामान्यामध्ये पाठवला, पण त्याचा त्याची कत्तल करण्यात आली. साडेतीन हजार गरीब छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागे लागलं. गजापूर नावाचं गाव आहे, त्या गजापूर गावाच्या नावाला एक पावनखिंड आहे. त्या पावनखिंडीमधून दोन माणसं येतात आणि दोन माणसं जातात. बाजीप्रभू देशपांडेंनी पालखी थांबवली. राज, राजा घ्या मुजरा. बाजी कशासाठी मुजरा? राजा पाठीमागून साडेतीन हजार गनिम येत, शिवा न्हाव्याची कत्तल झाली. राजा विशालगडावरती जा, तुमची भवानी बाहेर काढा. यशवंतराव सुरेंचा, माणिकराव सुरेंचा वेढा पडला विशालगडाला, तुमची भवानी बाहेर काढा, त्यांचा पराजय करा आणि गडावरती जाऊन पाच तोफांचे फेरे लावा. तोपर्यंत हा तुमचा मित्र बाजी जीवाची बाजी लावेल. जा राज, जा राज. नाही बाजी, तुम्हाला यावं लागेल. अहो नाही राजा, जा राजा. लाख मेले तरी चालतील राज, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राज. जा राज, जा राज, जा राज सांगण्यात आलं. पण तेवढ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज गेले होते. इकडे सपासप युद्ध सुरू झालं. अरे कुठून तरी भाला यायचा, बाजीप्रभू देशपांडेच्या अंगामध्ये लागायचा. अरे कुठून तरी सारख्या दिवशी तलवार यायची, त्याच्या अंगावरती लागायची. इंच इंच जखमा बाजीप्रभू देशपांडेच्या अंगावरती झाल्या होत्या. खाली पडायचा, पुन्हा उठायचा. आलाय का रे माझ्या राजेंच्या तोफेचा आवाज? नाही बाजी. आलाय का रे माझ्या राजेंच्या तोफेचा आवाज? नाही बाजी. पुन्हा उठायचा, पुन्हा लढायचा. अरे तो सिद्धी जोहर म्हणायचा, अरे क्या बाजी है, अरे क्या लढता है, अरे क्या मराठा है. अरे आलाय का रे माझ्या राजेंच्या तोफेचा आवाज? नाही बाजी. पुन्हा उठायचा, पुन्हा लढायचा.
पण तेवढ्यामध्ये पोर्तुगीजानं बंदूक लावली आणि त्या बंदुकीची गोळी बाजीप्रभू देशपांडेच्या अंगावरती लागली. तो धरणीला पडलाय. पुन्हा म्हणायचा, आलाय का रे माझ्या राजांची तोफेचा आवाज? राजे आता विशालगडावरती पोहोचत झाले. राजांनी पहिली तोप लावली, दुसरी तोप लावली. पहिली तोप सांगत होती, या बाबाजी विशालगड तुमची वाट पाहताय, या बाबाजी छत्रपती शिवाजी महाराज तुमची वाट पाहताय, या बाबाजी आऊसाहेब तुमची वाट पाहताय, या बाबाजी, या बाबाजी, या बाबाजी. पण त्या बाजीचे कान त्याच तोफेचे आवाज ऐकण्याकरता तळमळत होते. जगण्यासाठी नाही, फक्त आणि फक्त मरण्यासाठी. खरं सांगू तुम्हाला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जगण्यासाठी कधी स्पर्धा लागली नाही. स्पर्धा लागली ती फक्त आणि फक्त मरण्यासाठी. अहो, एका लढाईमध्ये एका मावळ्याच्या हात तिथून तुटले होते कोपरापासून. राजांच्या कानावरती बातमी गेली. राजे त्याच्या घरामध्ये घराकडे गेले. त्या मावळ्याच्या बापानं राजांना बसण्याकरता सतरंजी टाकली, पाणी आणून दिलं. पण हात तुटलेल्या मावळ्याच्या डोळ्यातलं पाणी गालावरती आलं, तो रडायला लागला. राजांनी विचारलं, का रडताय? आम्ही तुमच्या घरी आलो आणि आम्हाला बसण्याकरता तुम्हाला सतरंजी टाकता नाही म्हणून रडताय का? नाही राज, राज तुम्ही आमच्या घरी आलात आणि मला तुम्हाला बसण्याकरता सतरंजी टाकता नाही आले म्हणून नाही रडत राज. पण ऐका ना राज, या महाराष्ट्राचा जाणता राजा, या महाराष्ट्राचं सरकार आज माझ्या घरी आलंय आणि त्या राजांना मुजऱ्या करण्याकरता माझ्याकडे दोन हात शिल्लक नाही म्हणून रडतोय राज, म्हणून रडतोय राज, म्हणून रडतोय. काय मावळे होते महाराज, काय माणूस होते. मला एक जणांना प्रश्न विचारला, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण, कोण शिवबा? मी त्याला उत्तर दिलं, साडेतीनशे वर्षापूर्वी जिजाऊच्या कुशीमध्ये जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. गनिम इंग्रज, मुघल, फ्रेंच यांसारख्या अत्याचाराचा काळ म्हणजे शिवबा. सामाजिकता, नैतिकता, धार्मिकता अशा पवित्र विचाराचा कस म्हणजे शिवबा. झोपलेल्या जनतेच्या कानाखाली चपराक म्हणजे शिवबा. अफजल खानाचा बाप म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रातील माणुसकी मोडण्याचा बाप म्हणजे शिवबा. तुमचा, माझा, या महाराष्ट्राचा, या भारताचा, या जगाचा बाप म्हणजे शिवबा, बाप म्हणजे शिवबा, बाप म्हणजे शिवबा. सोसले ते हाल त्यानं केली कमाल. एक टाळ धक्ता धक्ता, हा धक्ता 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 धक्ता. सोसले ते हाल. दोन दोन हात सगळ्यांनी वर घ्यायचे. हा, दोन हात सगळ्यांनी वर घ्यायचे, सगळ्यांनी भजन करायचं, सगळ्यांनी टाळी वाजायची. हा, एक साथ. सोसले ते हाल त्यानं केली कमाल. एक मराठ्यानं, एक मराठ्यानं, एक मराठ्यानं मराठ्याला टाळी, एक टाळी, एक टाळी. एक मराठ्यानं मराठ्याला केलं मालामाल. असा हा जिजाऊ झाला, असा हा जिजाऊ झाला, असा हा जिजाऊ झाला, असा हा जिजाऊ झाला, असा हा जिजाऊ झाला. आ सोसले ते हाल त्यानं केली कमाल. टाळी, एक साथ. अरे कळू दे पंचकृषीला काय खंत चाललाय. एक साथ टाळी. हा सोसले हाल त्यानं केली कमाल, एक मराठ्यानं एक मराठ्यानं मराठ्याला केलं माला. असा हा जिजाऊ काल, असा हा जिजाऊ काल, असा हा जिजाऊ काल, असा हा जिजाऊ काल. हा, आणि हे करत असताना हा आणि हे करत असताना या हिंदुस्थानावरती प्रभू कदमाला तीन संकट आली होती. टाळी. हा, या हिंदुस्थानावरती प्रभू कदमाला तीन संकट आली होती. पहिलं संकट या महाराष्ट्रावरती आलं होतं शाहिस्ते खानाचं, त्याची बोटं राजांनी काढली होती. अरे दुसरं संकट या महाराष्ट्रावरती आलं होतं सिद्धी जौहर नावाचं, त्याच्या हातावरती राजांनी तुरी दिल्या. टाळी टाळ. हा, आणि तिसरं संकट या महाराष्ट्रावरती आलं होतं, बडी बेगम साहेबांना दरबार भरवला. दरबारामध्ये सांगण्यात आलं, कोण लाएगा छत्रपती शिवाजी महाराज को जिंदा या मुर्दा. तेवढ्यामध्ये धिप्पाड देह उठला, कर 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 त्याच्या पावलाचा आवाज येऊ लागला. टाळ. सुवर्ण तख्तावर सुवर्ण ताट होतं, सुवर्ण ताटावरती पैजाचा विडा होता. हा धिप्पाड देह गेला, पैजाचा विडा उचलला, त्याने सांगितलं, मैं लाऊंगा छत्रपती शिवाजी महाराज को जिंदा या मुर्दा. अरे अफजल खान त्याचं नाव होतं. खानाची पहिली स्वारी पडली पंढरपूरला. टाळी. हा, पंढरपूरला आल्याच्या नंतर खानानं मंदिराची नासधूस केली. दुसरी स्वारी खानाची पडली होती तुळजापूरला. गोंधळी गोंधळ घालत होते आणि तेवढ्यामध्ये तुळजा भवानीची मूर्ती खानाने ताट्यामध्ये भरण्याचं काम केलं आणि गोंधळाच्या डोळ्यातलं पाणी गालावरती आलं आणि गोंधळाने साकडं घातलं. दार उघड बया, दार उघड, दार उघड बया, दार. दार उघड बया, दार उघड, दार उघड बया, दार. ए, कोल्हापूरची महालक्ष्मी, कोल्हापूरची महालक्ष्मी, ए, पाथर्डीची मोटारी, ए, बलवाड्याची कोणतरी, ए, दार उघड बया, दार उघड, दार उघड बया, दार. ए, दार उघड बया, दार उघड, दार उघड बया, दार. उधो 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 बोला, उधो बोला, उधो.
उधो बोला, उधो बोला, उधो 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 बोला, उधो बोला. ए, दार उघड बया, दार उघड, दार उघड बया, दार. ए, दार उघड बया, दार उघड, दार उघड बया, दार. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर माऊली नारळात नारळ ज्ञानेश्वर माऊली नारळात नारळ ज्ञानेश्वर माऊली नारळात नारळ.
काय मागावं पाहिजे? चला पुढं काय? पण.